नमस्कार, मी सुनील काळे, माजी नगर अध्यक्ष, नगर परिषद वरणगाव. मी आजच्या या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या जळगाव जिल्ह्यामध्ये जे राजकारणाची दिशा चालली आहे ती अत्यंत उलट स्वरूपाची राजकारणाची दिशा इथे सुरू आहे. या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्यावर बिनबुडाचे खोटे नाटे आरोप, बिनपुराव्याचे आरोप एकनाथराव खडसे इथे करताय. त्या या प्रकाराचा एकनाथराव खडसे यांचा मी जाहीर निषेध वरणगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे करतोय. कारण की या वारंवार पूर्वीही या जळगाव जिल्ह्याला सेस स्कॅन्डलच्या नावानं बदनाम केलं गेलं. आताही हॅनीट्रॅप, हॅनीट्रॅप, हॅनीट्रॅप विषयामध्ये या जळगाव जिल्ह्याला या महाराष्ट्रात बदनाम करण्याचा कार्यक्रम हा त्या माध्यमातून, विरोधकांच्या माध्यमातून सुरू आहे. अत्यंत निंदनीय वाटते आहे की या जळगाव जिल्ह्याचा विषय हा विकासाच्या बाबतीत पुढे जायला पाहिजे, परंतु हे दुर्दैवी दुर्दैवी प्रकार हा नाथाभाऊंच्या माध्यमातून याच्यात होऊ लागलाय. या प्रकारामध्ये खोटे नाटे आरोप करून गिरीश भाऊंना मुद्दाम नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न या माध्यमातून याच्यामध्ये होतोय. अरे गिरीश भाऊ काय आहे? आज गिरीश भाऊ महाजन म्हटलं म्हणजे या महाराष्ट्राचा नंबर 2चा नेता आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनंतर नंबर 2चे नेते कोण असतील तर ते आदरणीय गिरीश भाऊ महाजन आहे. आज गिरीश भाऊ महाजन संकटाच्या काळात धावून जाणारा हा नेता या जळगाव जिल्ह्याला मिळाला आहे. जळगाव जिल्ह्याचा भाग्य आहे की या जळगाव जिल्ह्यामध्ये विकासाचा खऱ्या अर्थानं जो आलेख आदरणीय गिरीश भाऊंनी इथे लावून धरला. अनेक उदाहरणं आहे गिरीश भाऊंच्या, अनेक असे उदाहरणं आहे की रुग्णसेवेमध्ये रुग्णसेवेचं व्रत घेणाऱ्या महाराष्ट्रातला एक नंबरचा आमदार आहे की या जळगाव जिल्ह्यातलेच नव्हे तर महाराष्ट्रातले रुग्ण हे मुंबई सारख्या ठिकाणी त्या माध्यमातून नेले, अनेक लोकांना बरे करून पुनर्जीवन करून सन, पुनर्जीवित करून सन जीवन पुनर्जन्म जीवनदान करून आदरणीय गिरीश भाऊंनी त्यांच्या घरापर्यंत पोहोचले. गिरीश भाऊंचं आरोग्याचं काम एवढं भयानक आहे की या जळगाव जिल्ह्यामध्ये एक 400 कोटी रुपयाचं मेडिकल हब आदरणीय गिरीश भाऊंनी मंजूर करून आणलं, मंजूर करून आणलं, सोडलं नाही आहे. आज ते काम जे आहे ते प्रगती पथावर आहे. या जळगाव जिल्ह्यात अनेक प्रकारचा विकास आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून झाला. माझ्या वरणगावचा विकास सुद्धा गेल्या 2.5 वर्षात आम्ही पदावर नगर अध्यक्ष असताना आदरणीय गिरीश भाऊंनी एक 70-80 कोटी रुपये या वरणगाव शहरासाठी दिले. म्हणजे कधीही जात पात न पाहणारा, धर्म न पाहणारा, फक्त विकास आणि विकास या गोष्टीवर उजेड पाडणारा असे हे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ आहे. गिरीश भाऊ एवढे सुसंस्कृत आहे. अरे एक शिक्षकाचा पोरगा आहे. शिक्षकांना आदरणीय गिरीश त्यांच्या वडिलांनी त्यांच्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार केले आहे. आदरणीय गिरीश भाऊ या जळगाव जिल्ह्याचेच नव्हे तर या महाराष्ट्राचे लोकनेते आहे. अशा प्रकारचे बिनबुडाचे खोटे आरोप नाथाभाऊंनी इथे थांबवले पाहिजे. जर कधी नाथाभाऊंनी असे जर कधी बिनबुडाचे खोटे आरोप पुराव्यानिशी जर कधी त्या माध्यमांना पुरावा न देताना जर कधी असे बोलत राहिले तर आम्ही सर्व कार्यकर्ते जे आहे रस्त्यावर उतरल्याशिवाय त्या माध्यमांना राहणार नाही. शेवटी आमचा नेता आहे, आमचा अभिमान आहे, आमचा गुरु आहे आणि हमाराही गुरु आहे आदरणीय गिरीश भाऊ. या गिरीश भाऊंच्या संदर्भात जर कधी याच्या पुढे जर कधी तुम्ही असे बेताल वक्तव्य जर कधी नाही थांबवले तर कार्यकर्ता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. दुसरा एक विषय आहे, या जळगाव जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप कोळपे सर, दिलीप कोळपे सरांसारखा एक शिक्षक व्यक्ती त्या माध्यमातून तिच्यानंतर गिरीश महाजन साहेबांची नार्कोटेस्ट करा. आणि ज्या नेतृत्वाच्या हिच्यावर तुम्ही आजपर्यंत पक्ष हिच्यामध्ये त्या माध्यमातून राहिले, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बनले, अशा नेत्याच्या संदर्भात तुम्ही अशी सांशकता व्यक्त करणे हे एक खेदजनक त्या माध्यमातून तिच्यामध्ये आहे. त्याकरता दिलीप कोळपे सरांचं सुद्धा मी म्हणजे अशी मला असं एकदम खराब वाटते की अशा प्रकारच्या जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अशा प्रकारचे वक्तव्य करता राजकीय द्वेषापोटी हे जे चाललेलं आहे हे आपल्या जळगाव जिल्ह्याची बदनामीच्या मध्ये होती आहे. त्याकरता या जळगाव जिल्ह्याची बदनामी आपण थांबवावी आणि हे बदनामी जर कधी आपण नाही थांबवली तर ना इलाजी आम्ही सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरू आणि त्या माध्यमातून हा जो विरोध आहे, हा खोट्या बदनामीचा हा प्रकार जो आहे तो हाणून पाडल्याशिवाय त्या माध्यमातून आम्ही राहणार नाही. अशा प्रकारचा इशारा सर्व पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीने इथे देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.